जय जिनेंद्र मंडळी, एकदा पुन्हा आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन आणि भन्नाट गेम. या गेममध्ये गेम फार सोपा आहे. या गेमसाठी आपल्याला लागणार आहे एक डायस आणि एक पेन, आणि जेवढे तुमचे किटी मेंबर्स किंवा जेवढे गेम पार्टिसिपंट्स असतील त्या प्रत्येकासाठी लागणार आहेत एक एक पेज. पण मेंबर्स कितीही असले तरी आपल्याकडे पेन हा एकच असणार आहे. करायचं काय, या डायसवर प्रत्येकाने एक एक वेळा घोळायचे जोपर्यंत 6 पडत नाहीत. आपण बघूयात खेळता खेळताच हा गेम कसा खेळता येईल. 6 पडत नाहीत तोवर त्यांनी खेळत राहायचे आणि जसेच 6 पडले पेननी 1 2 3 त्या मेंबरनी लिहायला चालू करायचे आणि दुसऱ्या मेंबरनी पेन हातातून हिसकावून घ्यायचा आहे आणि स्टार्ट. आणि जसंच या मेंबरला पडलंय बघा, तर त्याने 1 2 लिहायला चालू केलंय. खूप मजा येते या गेममध्ये. आणि जसे 6 पडले आपले राहिलेले कंटिन्यू करायचे. आपल्याला कुठपर्यंत लिहायचं तर 1 ते 100 पर्यंत गिनती लिहायची आहे या गेममध्ये आपल्याला. खूप मजा येईल खेळता खेळता.
घे थोडंसं तेजस.
जोपर्यंत 100 होत नाही तोपर्यंत लिहायचंय. फटाफट ग्रुप मेंबर्स पेन ओढून घेत आहेत. ग्रुप मेंबर्स फटाफट फटाफट पेन ओढून घेत आहेत 1 ते 100 लिहिण्याकरिता.
खेळ.
तू बोलतेस नाही, थांब ना. केलं का?
हो हो, स्टार्ट स्टार्ट. 1 ते 100 ज्याच्या सुरुवातीला होतील तो विनर असेल. 1 ते 100, फास्ट फास्ट फास्ट. बघूयात या मंडळीचं किती झालंय. अरे यांना तर काहीच लिहू दिलेलं नाहीये.
म्हणजे तुम्ही होते.
तसंच तुम्ही पार्टिसिपंट्सला हे सांगायचंय की हँडरायटिंग चांगली काढा, अक्षर कसेही चालणार नाहीत. खूप मजा येते या गेममध्ये. अजून जर जास्त पार्टिसिपंट्स असेल तर अजून मजा येते. Fast fast fast, roll the dice.
विशालला खेळू दे. हा विशाल राहिले होते.
Roll the dice fast fast fast
पडा.
fast fast fast.
मी आहे ना.
आणि बघा, या पार्टिसिपंट्सचं बऱ्यापैकी झालंय, 80 पर्यंत झाले लिहून यांचं. बाकीचे पार्टिसिपंट्स खेळतायत. अरे यार, 92ला यांच्याकडून घेतला गेलाय पेन. बघूयात आता यांना 6 कधी पडतायत. या आधी हे होत आहेत बहुतेक विनर. खूप मजा येते यांना खेळण्यासाठी. पुढचे 6 कुणाला असतील आता? झटापटी चालली आहे.
ते दोघे डायसच घेत बसले. अरे.
अरे अरे अरे, व्यवस्थित खेळा. अरे यार, 99, only one is remain, only one is remain. या पार्टिसिपंटचं फक्त 100 लिहायचं राहिलंय. बघूयात आता कोण विनर होते. या पार्टिसिपंटचं पण जवळपास होतं झालंय, पण यांना फक्त एका 6ची गरज आहे, कारण फक्त 100 लिहायचे बाकी राहिले त्यांचे. 99 पर्यंत लिहून झालंय, फक्त एका 6ची गरज आहे. एका 6ची गरज.
खूप मजा येते आणि या गेममध्ये काहीच सांगू शकत नाही, जो मागे आहे तो सुद्धा विनर होऊ शकतो.
अरे पडेल.
या यांना झालेले आहे 6, म्हणजे 100 कंप्लीट.
नाही, मी 99 पर्यंत आलो.
तुम्ही बघू शकता त्यांनी लिहिलंय 100 पर्यंत
तिथं न्यायचं, असं करायचं आणि पुढे पडायचं. 99 पर्यंत आलो.
आणि हा पार्टिसिपंट झालाय विनर.
Stop stop.